नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि शिवसेनेचे प्रमुख udhav dhackery या दोघा बंधूंनी एकत्र यावे यासाठी बंधू मिलन, बंधू मनोमिलन असा एक कार्यक्रम मुंबईत गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आयोजित केलेला आहे आणि या दोघांनी एकत्र यावं असे अनेकांचे प्रयत्न सुरू आहेत. आणि मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी दोन हजार सहामध्ये जी मूळ शिवसेना आहे त्यामधून बाहेर पडत मनसेची स्थापना केली होती. बा बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी अनेक वर्ष शिवसेनेमध्ये काम केलं. मात्र udhav dhackery यांच्याशी त्यांचे मतभेद झाले आणि Raj Thackeray यांनी शिवसेनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना असा एक पक्ष दोन हजार सहा साली स्थापन केला. त्यानंतरच्या काळामध्ये udhav dhackery यांनी शिवसेना सांभाळली आणि बाळासाहेब ठाकरे यांनीही आपला वारसदार म्हणून udhav dhackery यांची निवड केली. त्यामुळे अखेर मनसे प्रमुख Raj Thackeray यांनाही बाहेर पडण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण ते udhav dhackery यांच्या नेतृत्वाखाली काम करणं शक्य नव्हतं. आता पुन्हा एकदा या दोन्ही नेत्यांनी एकत्र यावं, मराठी माणसासाठी एकत्र यावं, मुंबईसाठी एकत्र यावं असं अनेक कार्यकर्त्यांचं मत आहे, मराठी समाजाचं मत आहे. आणि महापालिका निवडणुका ही ये येत्या काही दिवसात येत आहेत. भाजपसोबत मनसेचं जुळतंय का हेही सध्या समजत नाही, कारण मनसे प्रमुख Raj Thackeray हे कधी भाजपाच्या बाजूने बोलतात, कधी विरोधात बोलतायत. त्यामुळे मनसे नेमकी भाजपसोबत आहे की नाही हे समजायला तयार नाही. हिंदुत्वाची बाजू घेतायत का ते समजायला तयार नाही, कारण एकीकडे ते मुस्लिमांच्या मस्जिदीवर जे भोंगे आहेत ते हटवण्याच्या संदर्भासाठी आंदोलन करतायत, त्यांना डेडलाईन देत आहेत, तर दुसरीकडे जे प्रयागराज येथील कुंभमेळा झाला त्यावरही त्यांनी भाष्य करत कुंभमेळ्याचं जे पाणी आहे ते दूषित आहे आणि ते मी पिणार नाही असं एक वक्तव्य त्यांनी केलं होतं. ते बरंच गाजलं. आता ही सर्व प्रकरणे आपण मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचे बघता ते नेमकी काय भूमिका घेत आहेत आणि ते पुन्हा बदलतायत का यावर सर्व महाराष्ट्राचं लक्ष आहे आणि Raj Thackeray यांच्या भूमिका नेहमी आतापर्यंत बदलत आलेल्या आहे. ते कधी महाविकास आघाडीच्या बाजूने गेल्या पाच वर्षापूर्वी त्यांनी लोकसभेला काम केलेलं आहे. लावरे तो व्हिडिओ हे जे त्यांचं वाक्य आहे ते चांगलंच गाजलं. पुन्हा त्यांनी नरेंद्र मोदी यांची स्तुती करत नरेंद्र सोबत नरेंद्र मोदीसोबत त्यांनी लोकसभेला जाणं पसंत केलं. हे सर्व बघता आता पुन्हा उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray एकत्र येणार का त्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करण्यास तयार नाही, त्यामुळेच त्यांनी जी मूळ शिवसेना आहे ती सोडली आणि स्वतःचा महा महाराष्ट्र नवनिर्माण सा सेना काढली. मात्र आता सध्याची परिस्थिती पाहता मनसेची मतदार जरी असला तरी मात्र त्यांचा लोकप्रतिनिधी निवडून येत नाही, ही खरी परिस्थिती आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा मुलगाही विधानसभेला निवडून आला नाही. सध्या त्यांचा एकही आमदार विधानसभेला निवडून आलेला नाही आणि त्यांची मताची जी टक्केवारी आहे तीही गेल्या काही वर्षामध्ये घसरत चालली आहे. कारण त्यांची जी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढण्याची न लढण्याची भूमिकाही त्यांना महागात पडलेली आहे आणि त्यांचं जे बदलती भूमिका आहे ती एक पक्षाला मारक ठरल्याचे बोलले जाते. आता उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray हे एकत्र येणार का यावर चर्चा सुरू आहे. ही योग्य वेळ दोन्ही पक्षासाठी असली तरी, कारण मूळ शिवसेनेतून एकनाथ शिंदे बाहेर पडले, त्यांनी चाळीस आमदार घेऊन शिवसेना आणि धनुष्यबाणही आपल्यासोबत घेऊन गेले आणि यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे नवीन पक्ष आयोगाने दिला आणि मशाल चिन्ह दिलं आणि त्यांचे आता जवळपास वीस आमदार आहेत. त्यांचीही मोठ्या संख्येने आमदार संख्या घटलेली आहे. लोकसभेत जरी चांगलं यश मिळालं तरी विधानसभेचं यश हे त्यांना अपेक्षित मिळालेलं नाही. आता मुंबई ताब्यात घेण्यासाठी शिवसेनेला प्रयत्न करणार करावे लागणार आहेत. मात्र भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना हे बाळासाहेब ठाकरे यांची उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे त्यांना टक्कर देतील का आणि त्यांच्यासोबतची महाविकास आघाडी आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादी याचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाला किती फायदा होतो हेही आपल्याला येणाऱ्या काळात दिसून येते. मात्र Raj Thackeray त्यांच्यासोबत गेल्यास काही प्रमाणात फायदा होऊ शकतो. मात्र उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांची एकत्र येण्याची ही हीच ती वेळ योग्य वेळ आहे असंही बोललं जात आहे. ही खरीही परिस्थिती आहे. मात्र दोघंही भाऊ एकमेकाशी जुळवून घेतील सध्या वाटत नाही. मात्र अशक्य ते शक्यही करता येतं असंही एक अनेक उदाहरणे आहेत. येणाऱ्या काळात आपल्याला दिसूनच येईल की Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याचा निर्णय घेतात का आणि कोणत्या कोणत्या अटीवर ते एकत्र येऊ शकतात तेही आपल्याला दिसूनच येईल. तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray हे एकत्र येतील का आणि आल्यास काय दोन्हीही पक्षाला फायदा होईल, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आवडल्यास शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. थांबतो.